ठाणे जिल्हा गट सचिव संघटनेचा शेतकरी महामेळावा संपन्न. भिवंडी तालुक्यातील दुगाड फाटा येथे झाला मेळावा. या शेतकरी महामेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. या मेळाव्याला ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, बँकेचे सीईओ भगीरथ भोईर, संचालक प्रशांत पाटील, निलेश भोईर, सुनीताताई दिनकर, रेखाताई पष्टे आदींसह माजी संचालक, सोसायटीचे चेअरमन, संचालक, ठाणे व पालघर जिल्ह्यातील शेतकरी, सचिव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक सोसायटीचे चेअरमन व सोसायट्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव संघटनेतर्फे बँक अध्यक्ष राजेंद्र पाटील व संचालकांचा सत्कार करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले, योजनांची माहिती दिली. यावेळी गटसचिव संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मिलिंद नाटकर यांनी प्रास्ताविक केले. गटसचिव संघटनेची माहिती त्यांनी प्रास्ताविकामध्ये दिली. ठाणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
जो आहे त्या संदर्भामध्ये संस्थेच्या सभासदांना माहिती व्हावी, आपल्या संस्था कशा सक्षम होतील या दृष्टिकोनातून काही मार्गदर्शन करावं, काही प्रमुख वक्त्यांना या ठिकाणी आणावं आणि त्या दृष्टिकोनातून आपण ज्या संस्थांचे प्रतिनिधित्व करतो, लोकांनी आपल्याला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवलेला आहे, त्या प्रतिनिधी म्हणून असलेल्या जबाबदारीसाठी आपण या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन आपल्या संस्थेमध्ये जाऊन काहीतरी आपण करावं आणि आपल्या विभागाचा कायापालट करावा या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण त्याला महत्त्व न देताना जर जेवणाला महत्त्व देत असेल तर याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणतीच नाही. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो, नवरा उशिरा झाला तर दोन अडीच तीन वाजेपर्यंत जेवणासाठी थांबतोय. आज या ठिकाणी एवढा खर्च केलाय, एवढ्या वक्त्यांची मार्गदर्शन करण्यासाठी आपण आलोय, काही धोरणात्मक निर्णय तुमच्या संस्थांच्या संदर्भामध्ये घ्यायचे आहेत आणि जे घेतलेले आहेत त्याला महत्त्व देण्यापेक्षा आपल्या संस्थांचे पदाधिकारी जर जेवणाला महत्त्व देत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही, असं या ठिकाणी खेदाने मला सर्वात सुरुवातीला सांगावं असं वाटतं.
आज आज ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करत असताना मला सर्वप्रथम या ठिकाणी धन्यवाद द्यावेत वाटत माझ्या बसलेल्या सर्व संचालक मंडळाला. या ठिकाणी काही संचालक उपस्थित नसतील, परंतु जेव्हा गट सचिवांचा जेव्हा विषय आपल्या संचालक मंडळामध्ये येतो, बँकेच्या इतिहासातली अतिशय अभिमानाने सांगावीशी गोष्ट वाटते की संस्था सक्षमीकरणाच्या संदर्भामध्ये असेल, शासनाकडून अनेक निर्देश आले. ज्या वेळेला राज्याचे सहकार मंत्री माननीय सुभाषजी देशमुख साहेब आणि सहकार आयुक्त सोनी साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी ज्या वेळेला आपल्या बँकेमध्ये विठ्ठलाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना करण्यासाठी आले होते, त्यावेळेला त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही एक अतिशय धाडसी असा निर्णय घेणार आहोत आणि जवळपास घेतल्याच जमा आमच्या संचालक मंडळामध्ये या वेळेला आम्ही ठेवणार आहोत की संस्था सक्षमीकरणासाठी माझ्या दोन्ही जिल्ह्यातल्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था टिकल्या पाहिजेत. संस्था टिकल्या तर शेतकरी टिकेल आणि शेतकरी टिकला तर सहकार टिकेल. या सहकाराची निर्मिती शेतकऱ्याला सावकाराच्या पाशातून वाचवण्यासाठी झालेली आहे.